भूतकाळात परकीय सत्ताधाऱ्यांनी गोव्यात आपली संस्कृती रुजवण्याचे प्रयत्न केले मात्र जीवोत्तम गेल्या अनेक सनातन धर्माचा प्रसार अखंडपणे सुरू ठेवला असं गोकर्ण परतगाळ पन्नासाव्या वर्धापन दिनानिमित्त मुख्यमंत्री म्हणाले पोर्तुगीज राजवटीचा उल्लेख करताना त्यांनी सांगितले की त्या काळात सुमारे हजार मंदिरे उद्ध्वस्त करण्यात आली त्यामुळे पुढील काळात गोव्याला आध्यात्मिक भूमी म्हणून अधिक बळकटी देण्याचे प्रयत्न राज्य सरकार करणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आज या कुशावतीच्या काटाचे आणि काणकोणात असलेल्या प्रसिद्ध परशुराम मंदिर मल्लिकार्जुन मल्लिकार मंदिर आणि दामोदर मंदिर ह्या सगळ्यात हे संस्थान गोकर्ण पर्तगाळ जीवोत्तम मठ ही परशुराम गोमंत भूमीच्या भोवताणी प्रदेशात असलेल्या धर्म परंपरेची नामनची अशी पुर्विली मठसंस्था असा फाटली पाचशे पन्नास वर्षां कुशावती त्या नदीचे ही स्थापन झालेली मठसंस्था आज आम्ही पळयता माधवाचार्यान मांडिल्या दैवत तत्व गिन्यानाचे श्रद्धा आणि भक्ती आशिली याच परंपरेच्या लेगीत उर्बेत कार्य करीत असा गोयच्या भुयेचे साडे पाचशी वर्षां हिंदू धर्मचे सनातन कार्य ही मटसंस्था परंपरा करीत आयल्ली असा आमक सगळ्या जणांना खबर असा गोयचे मुखेलपणात सात राजवटींनी राज्य केले भोज कदंब चालुक्य राष्ट्रकूट विजयनगर साम्राज्य भौमारी सुलतान सुलतान आणि पोर्तुगीज काही जणांनी आपली ही संस्कृती प्रयत्न केला काही जणांनी हंगा देवळां नष्ट सुद्धा ही परंपरा घट्ट ही गोयात खातीर मठ आणि संस्कृती हांचे कार्य हे खूप व्हड मोठ्या प्रमाणात म्हणटात तसे या परंपरेचे ब्रह्मतेज आणि आध्यात्मिक तेजस्वीत्या शास्त्रतेज धर्माचे राखण करपी मठ असा हा खरोखरच स्वामीजींचे खूप खूप अभिनंदन करता या गौरवशाली तेजाचे आणि अखंड आध्यात्मिकची परंपरा आम्ही फुडे भरता असताना मना काळजातल्या समेस्त गोयकरांच्या वतीन श्रीमान विद्याधिराज तीर्थ स्वामीजी खूप खूप अभिनंदन करता स्थापनेच्या कार्यकाळात त्यांच्यानी पाचशे पन्नास वर्षांच्या निमित्तानं पाचशे पन्नास कोटी रामनप जप तप प्रयत्न केला पंधरा कोटी लोकांनी सशी कोटी पेक्षा चढ जप देशभर केले त्या सगळ्या रामभक्तांचे भक्तांचे परत एकदा खूप खूप अभिनंदन अयोध्या ते पर्तगाळ मठ मानवादी प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी ह्यांच्या तीन दिसांच्या पहिली आम्ही जसे म्हणतात अयोध्येच्या पुण्यभूमीचे भगवत हे सूर्य तेज आशिल् शात्र तेज आशिल् भगवत हे फडकल आणि तीन दिसांनी आज या दक्षिण अयोध्या मरपे त्याच्या वडील प्रभू रामचंद्राची मूर्ती हंगाम उद्घाटन परत एकदा मनाधिक प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी हांचे आम्ही सगळ्यांनी अरे प्रभू रामचंद्र के प्रभू रामचंद्र की हाव खरोखरच सभेस्त गोयकारांच्या वतीन मनाधिक प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी हांचे या दक्षिण अयोध्ये गोकर्ण पिठात हाव त्यांचे खूप खूप स्वागत करता आमका सगळ्या जणांना खबर असा या हे काम प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी ह्यांच्या कार्य त्यांची अखंड पाचशे वर्साची राम मंदिराचे कष्ट सगळ्या हिंदू हिंदू बांधवाक खबर आसा आणि ह्या पाचशे पन्नास वर्षांचा इतिहास होय खबर आसा आणि या, या दोनूय ठिकाणी मानादीक प्रधानमंत्री हांगासर उपस्थित रावप हे आमच्या खातीर खरोखरच एक गोयकारा खातीर अभिमानाची गजाल आसा की गोय भजन संस्कृती किंवा पंढरपुरीक वारी वचपाची परंपरा आसतली आम्ही गोय स्पिरिच्युअल लँड म्हणून पुढे वरपाची ही परंपरा अशाच पद्धतीत आध्यात्मिक आणि धार्मिक परंपरेत ही विचारसरणी पुढे वरपाचे काम आम्ही सातत्यात करता आमका सगळ्या जणांना खबर हा पणजेतल्या त्या मांडवीच्या दर्या संगमचे गोमंत भूमीचं जनक आम्ही परमपूज्य परशुरामाची भव्य अशी मूर्ती उभी केल्या उपरांत हे गोय हे पुराय परशुराम भूमी म्हणून वळखले वता आणि परशुराम भूमीच्या नावात आम्ही सातत्यात समुद्र आरती ह्योय सगळ्यांना खबर असा मनाधिक मोदीजी हांच्या सहकार्यान हांगासर इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट करता असताना अटल सेतू आसतलो ज्ञान सेतू आसतलो कृषी सेतू म्हणटा तसो योग सेतू ही योग सेतूची परंपरा हांगासर ज्ञान सेतू आणि ज्ञान सेतू या माध्यमांतल्यान आम्ही सदोदित फुडें व्हरत असा गोय हे आध्यात्मीक पर्यटन कॉरिडॉर म्हणून आमी थारयलां टॅम्पल टेम्पल हो कन्सेप्ट आम्ही सगळ्या जाणांनी पुढे व्हेला सगळ्या जणांना खबर असा छत्रपती शिवाजी महाराजात बांधिल्ले सप्त नार्वेचे सप्तकोटेश्वर कदंब राजाचे राजदैवत हे मंदिर साडेतीनशे वर्षांच्या उपरांत आमच्या सरकारात परत एकदा लोकार्पण केले हे आमच्या खातीर खरी अभिमानाची गजाल असा